कसं आहे ते, अं, गरीब माणसाची पोरगी पळून गेली तर ते पळून गेली असे म्हणतो, श्रीमंताची गेली तर त्याचा लव होतो म्हणतो, त्याचं प्रेम होतं बा. हे प्रश्न अजितदादाला कधी विचारले नाही, तुम्ही विचारले नाही, तुमची ताकद नाही. तुम्ही अं, राज ठाकरे आणि उद्धव साहेबांना हे प्रश्न विचारले नाही. काय एकमेकाच्या विरोधात लोक बोलत होते दोघं जण, हे विचाराचं धाडस त्यांना नाही. आम्ही गरीब आहोत का नाही, आम्ही एकदम लहान आहोत. ते त्यांना माझ- मा- माझं मा- मा- तेच आहे नेहमी तुम्ही गुवाहाटी म्हणतो, बच्चू कडू बच्चू कडू हे कबूल करतं का आम्ही गुवाहाटीला गेलो, पण त्या नामर्दाच्या अवलादीला आम्ही सांगतोय का आम्ही जे गेलो होतो ते आम्ही त्याच्यात दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं.
नाही नाही सर, तुम्ही समोर आले ना आमच्या तुम्ही समोर प्रेस होती आहे ना.
जगाच्या पाठीवर आम्ही मेल्यानंतरही सुद्धा त्या दिव्यांग मंत्रालय पाहताना आमच्या जाण्यापेक्षा आमच्या जाण्यानं जे प्राप्त केलं ते लाख मोलाचं आहे. हे जेव्हा अशा नामर्दाच्या अवलादीला समजन तेव्हा ते लक्षात येईल. काय बदल काय झालं हे सांगायची गरज आहे का? तुम्ही एक सांगा, काय काय उलथापालथ होतं राजकारणामध्ये हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि अं, तुमच्या या घरातला एक कोपरा बेकार झाला तर घर पाडत नाही ना आपण, त्याला दुरुस्ती करतो. हा हात बेकार झाला का तोडून टाकतो का आपण? त्याच्यावर दुरुस्ती करावं लागतं. त्याच्यामुळे असे नसले असले प्रश्न म्हणजे पत्रकारांनी किती दिवस गुवाहाटी चालवणार तुम्ही? किती दिवस चालवणार?
नाही नाही, तुम्ही आज आले सर समोर.
नाही नाही, किती दिवस चालवणार आहे ह्याचाही आपण एवढा चांगला विषय घेऊन आम्ही येत असताना तुम्ही त्या विषयाला धरून पहिले प्रश्न विचारून नंतर बाकीचे विचारलं असतं तर आ- तुमच्याबद्दल आदर आमचा वाढला असता. परंतु आपण सुद्धा पत्रकार म्हणूनही हे तारतम्य ठेवणं फार गरजेचं आहे मला असं वाटतं. तर आम्ही एवढा चांगला विषय जो शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या विषयापेक्षा गुवाहाटीचा विषय महत्वाचा आहे का?
नाही, आमचा प्रश्न नाही सर.
नाही, नाही, ते, ते तुमचा प्रश्न नाही.
माझा.